रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला अकोल्यातील बाजारपेठा भावंडांच्या प्रेमाने नटल्या आहेत. राखीच्या खरेदीसाठी मोठी गर्दी झाली असून बाजारात आकर्षक राख्यांची रेलचेल आहे. बहीण भावाच्या अतूट नात्याचा उत्सवी दिवस आहे. रक्षाबंधन केवळ एक सण नाही, तर भावंडांच्या नात्याचा उत्सव आहे. अकोल्यातील बाजारपेठा आज रंगबेरंगी राख्यांनी नटलेल्या आहेत. उद्या नऊ ऑगस्ट रोजी साजरा होणाऱ्या या सणाच्या पार्श्वभूमीवर शहरातील बाजारपेठांमध्ये मोठी चहलपहल पाहायला मिळत आहे. डायमंड डिझायनर राख्या, मुंबई स्टाईल राख्या, रेशीम गोंडा राख्या आणि मुलांसाठी खास म्युझिक लाईट राख्या अशा असंख्य आकर्षक राख्यांनी स्टॉल सजले आहेत. पाच रुपये ते शंभर रुपयांपर्यंत राख्यांच्या दरामध्ये थोडी वाढ झालेली असली तरी ग्राहकांची खरेदी करण्याची उत्सुकता अजिबात कमी झालेली नाही. बाजारपेठेत फिरताना अनेक छोट्या बहिणी राखी निवडताना दिसतात. त्यांच्या डोळ्यात भावांसाठी प्रेमाची झळक स्पष्ट जाणवते. काही भावंड तर लांबवरूनही रक्षाबंधनासाठी एकत्र जमली आहेत.
खूप वाट पाहतो रक्षाबंधनासाठी. रक्षाबंधनच्या दिवशी खूप वाट पाहतो भाऊ बहिणीची, कारण की बहीण खूप दिवस म्हणजे आलेली नसते माहेरले आणि भाऊ बहिणीचं एकमेकावर खूप प्रेम असते. ते लग्न झाल्याच्या नंतर म्हणजे दूर दूर झालेले असतात आणि कुठं बहिणी शिकायला गेलेल्या असतात, त्या पण लांब लांब असतात. रक्षाबंधनाच्या दिवशी त्या म्हणजे वाट पाहतात भाऊ. माझा भाऊ खूप लांब आहे, माझं म्हणजे नाशिकला राहतो तो. त्याने आमचं म्हणजे माझ्या आईवडिलासारखं प्रेम केलं आमच्यावर, म्हणून ते थोडं माझं जाणं होत नाही जास्त करून नाशिकला, त्याच्यामुळं मला रडू येतं.
राखी विक्रेत्यांच्या मते यंदा मागणी वाढलेली असून लोक नात्याच्या या पवित्र बंधनात अजून घट्ट गुंफले जात आहेत. शहराच्या रस्त्यांवर, गल्ल्यांमध्ये प्रत्येक कोपऱ्यात प्रेमाची राखी झळकत आहे. रक्षाबंधन म्हणजे केवळ धागा नाही, तर विश्वासाचं, सुरक्षेचं आणि प्रेमाचं बंधन, जे आजही तितकंच निखळ आणि मजबूत आहे.